सर नमस्ते.
नमस्कार.
अ, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
जाधव अविनाश एकनाथ, राहणार बरमगाव, दा तालुका आणि अ, जिल्हा धाराशिव.
हं. आता हा जो प्लॉट बघतोय आपण बरं का, तर हा कोथिंबीरचा प्लॉट बघतोय.
हं.
तर ही कुठली व्हरायटी आहे?
ही आपली कास्ती गावरान.
बरं बरं बरं. आता तुम्ही अ, कोथिंबीर पूर्वी करायचे का?
नाही, पहिल्यांदा फर्स्ट टाइम.
म्हणजे पहिलाच अनुभव आहे ना? बरं बरं. पहिला अनुभव असताना अ, तुम्हाला अ, काय वाटलं होतं? तुम्ही अ, कोथिंबीर एवढी आणू शकताय किंवा काय प्रश्न होते का तुम्हाला?
प्रश्न बरेच होते, पण काय अ, त- मार्गदर्शन एक जणाचे घेऊन हे केलं.
बरं बरं. आता हा जो प्लॉट बघतोय तर अ, तुम्हाला काय वाटतं हे प्लॉटकडे बघून?
चांगलं आलेलं आहे.
हां.
चांगलं आलेलं आहे ते सात सात बत्तीसावा दिवसात, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
बरं.
जे ब बरेच जे पहिले ज्या ज्या- ज्यांचा ज्यांचा अनुभव आहे त्यांना विचारलं, त्यांचं बी पॉझिटिव्ह थिंकिंग असल्यामुळे ज्यांना अनुभव आहे चांगला आहे म्हणून सांगितलं.
म्हणजे ज्यांनी ज्यांना अनुभव आहे कोथिंबीरमधला, हा त्यांनी स्वतः सांगितलं की चांगला प्लॉट आहे. बरोबर.
आणि ते पण अ, जैविक.
हां, म्हणजे तुम्ही काय काय वापरलं ह्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये व- पेराच्या अगोदर आपण तर भूमी अमृतचं भूमी अमृत पावडर एक वापरलेली आहे.
हां. हं, हं.
त्याच्यानंतर पेरताना भूमी अ, अमृतचा ग्रीन महाराष्ट्र म्हणून हा खत आहे, तो प- पेरलेला आहे.
हं, हं. बरं.
अ, एकरी दोन बॅग.
एकरी दोन बॅग ग्रीन महाराष्ट्र पेरले आणि भूमी अमृत किती टाकले?
भूमी अमृत अ, दोन बॅग.
दोन बॅग टाकलेले आहे. ओके. आणि याच्या व्यतिरिक्त दुसरं काय केले फवारणी वगैरे?
याच्या व्यतिरिक्त काय मॅजिक ग्रो आणि ग्रीन पॉवर असे दोन अ, औषधे घेतलेले आहेत.
हां.
हे बी भूमी अमृतचेच आहेत.
बरं बरं बरं. आता तुम्ही दाखवता इथं की मॅजिक ग्रो आहे, ते तुम्ही फवारणी केली आणि मॅजिक पॉवर पण आहे.
हम्म. मॅजिक पॉवर पण.
हां, आणि किती फवारण्या झाल्या तुमच्या टोटल?
म्हणजे आत्ता चौथी फवारणी झाली, याचे दोन आणि रासायनिकचा एक झाला, म्हणजे तो पण काल झालेला आहे.
हां. काल झालेला आहे.
म्हणजे चार पंप स्प्रे झाले आणि या भूमी अमृतचे तीन.
बरं बरं. अ, रासायनिक किती वापरावं लागलं तुम्हाला आणि ऑर्गॅनिकवर किती केले, म्हणजे भूमीच्या दरावर किती केले तुम्ही?
भूमी चार्जरवर तीन फवारणी आहेत आणि रासायनिकवर एक फवारणी.
हं, हं.
हम्म.
मग तुम्हाला किती टक्के तुम्ही केमिकल वापरलेलं असं वाटतंय तुम्हाला?
एक, पंधरा टक्के.
हां, म्हणजे दहा ते पंधरा टक्के तुम्ही अ, जोड घेतलेले आहे केमिकल रासायनिकचे.
दहा ते पंधरा टक्के.
बरं, हा जो प्लॉट बघतोय आपण बरं का, तर तुम्हाला ह्याचं वैशिष्ट्य काय वाटतंय ह्या प्लॉटचं?
त्याची क्वालिटी, पानाचे आकार, कलर, त्याच्यात अं, रुंदीपणा जास्त आहे.
हं, हं. बरं. बरं बरं बरं.
हम्म.
म्हणजे पाण्याची जे आपण साईज म्हणतोय ते खूप आहे चांगली, बरोबर आहे का?
हां, साईज जास्त आहे.
जे ह्या मुळे आहेत या मुळ्यावर जास्त भर दिला पाहिजे.
बरं. मुळी चांगली वाढलेली दिसते तुम्हाला.
हा, मुळे चांगली दिसते, कुठेही डंक दिसत नाही.
बरं बरं. पांढरी शेपट मुळे आहे.
आणखी तुम्ही कुठेही बघा, मी एकदम फ्रेश.
बरं बरं. मुळी एकदम फ्रेश आहे ना?
तुम्ही कोणालाही दाखवा, उपसून दाखवल्याच्या नंतर तुम्ही विषय हे घ्यायचेच नाही.
चांगली चालते. बरं बरं. बरं बरं.
त्याच्यामुळे बघा आपल्या रासायनिकच्या बियाच्या बघा आणि याच्यामुळे बघा. आता मुळे बी दाखवतो, हे मुळे बघा.
बरं बरं. हां.
आता सध्या आणि नवीन नवीन हे दिसायला लागलेलं.
हां, केश मुळ्या वगैरे एकदम फ्रेश आहे. बरोबर आहे. पांढऱ्या मुळ्या खूप आहे त्याला.
हम्म.
ओके. त्याच्यामुळंच ते आपटेक वगैरे किंवा अ, तुमची कोथिंबीर जी आहे त्याची वाढ थांबत नाही, हेल्दी राहते कोथिंबीर. बरोबर आहे. आता ही कोथिंबीर जर बघितली तुमच्या हातात पण आहे, तर तुम्हाला मी बघतोय प्लॉट आल्यापासून रोगराई कुठंच दिसत नाही, स्पॉट पण दिसत नाही कुठं.
नाही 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 नाही.
तर ह्याचं कारण काय वाटतं तुम्हाला?
कारण काय आता वातावरण बी आहे, पाऊस बी आहे. पुन्हा मेन गोष्ट जास्त हे व्हायचं, जास्त नसल्यामुळे ते- त्यावेळेस वातावरण बी पोषक आहे.
हां हां.
आणि मेन गोष्ट आपलं जे खालून पोषण अन्नद्रव्य देणार ते व्यवस्थित.
हां. बरं बरं. आता पावसाळी वातावरण आहे, बरोबर आहे का?
जे कोणतं जे जे हो
करपा वगैरे असतो, तर अ, ह्याच्या ह्याच्या तुलनेत करपा वगैरे आलेला नाही ह्या वातावरणाच्या तुलनेत, बरोबर?
असतो शंभर नाही, पण तो आपण स्प्रे घेतलेला.
हो. म्हणजे तुम्ही अ, जे वापरताय आपलं भूमीच्या टेक्नॉलॉजीचं ते सगळं स्प्रे वगैरे घेताय तुम्ही, आणि जर लागलं एखादं तर तुम्ही अ, आवश्यकतेनुसार बाहेरचं पण घेऊ शकताय तुम्ही, बरोबर आहे. एक पाच दहा टक्के, दहा वीस टक्के,
दहा वीस टक्के नाही, प- पंधरा, दहा ते पंधरा.
दहा ते पंधराच फक्त. Okay okay. तुम्ही इतर पण अ, हे बघत असता समजा अ, कोथिंबीरचं प्लॉट वगैरे इतर गावामध्ये, तर अ, त्याच्या तुलनेत तुम्हाला कसं वाटतं ह्याची चमक वगैरे वैशिष्ट्य काय वाटतं इतर प्लॉटपेक्षा?
कलर एकदम फ्रेश आहे,
बरं बरं. एकदम फ्रेश वाटते ना?
एकदम फ्रेश.
बरं बरं.
काडी काडी किती दिवसात, तीस दिवसाच्या पुढे काडी दिसते.
बरं.
आपली काडी आता शिक सुटत आहे, काडी धरत आहे.
बरं बरं. बरं.
हम्म.
हां, काडी धरायला लागली चांगली.
हम्म.
मग अशा आता धरायला, बरोबर.
आता शिक धरायला लागली. हम्म. त्याच्या बत्तीस दिवसाचा प्लॉट असून पण आताच काडी आता धरते, म्हणजे थोडंफार अं, खताचा फरक असणारच आहे ना.
बरं बरं.
हम्म.
म्हणजे लुसलुशीतपणा आणि लवचिकपणा, कवळेपणा चांगला टिकून आहे.
लुसलुशीतपणा, लवचिकपणा, कवळेपणा चांगला टिकतो.
बरं बरं. इतर जे शेतकरी असतील तुम्हाला भेटत असतील मित्र वगैरे, ते ते काय म्हणतात तुम्हाला?
ते काय चांगल्याच म्हणून सांगतात, कसे कशावर आणला कशावर, आणि ते त्यांना म्हणल्यावर ते म्हणतात नाहीच, म्हणते तू काहीतरी घेतलेला आहे.
बरं, वेगळं काहीतरी केलंय, वेगळं पण दिसतंय त्यांना पण.
वेगळेपणा दिसतोय म्हणजे त्याचं कसं आहे, त्यांचं म्हणणं आहे
त्यांना कसं विश्वासच लवकर बसत नाही किंवा हे आपल्या टेक्नॉलॉजीवर
हां.
हे जैविकवर एवढं असं येणं शक्य नाही, त्यांचं
आहे किंवा जैविक प्लॉटवर येणं शक्यच नाही.
येणं शक्य नाही असं त्यांना वाटतं.
म्हणणं असं. बरेच दोघा तिघा जण मला येऊन बोलून गेले, त्याच्यात त्यांचं म्हणणं आलं तू जैविकवर, तू रासायनिक वापरलं नाही, म्हणलं, चला म्हणलं औषध दाखवतो.
हम्म. हं. बरं बरं.
आणि मी औषधं पण तिथं कोपऱ्यात ठेवून दिले.
बरं बरं.
आता अ, इतर जे शेतकरी करत असतील समजा कोथिंबीर, तुम्हाला पण माहिती असेल काय खर्च आहे, तर खर्चाच्या तुलनेत आपल्याला असं वाटतंय का खर्च जास्त केलाय किंवा काय?
खर्च जास्त म्हणजे म्हणायचं म्हणजे एक वीस टक्के खर्च कमी होतो.
वीस टक्के उलट कमी होतोय.
कमी होतो.
Okay okay. आणि उलट रोगराई पण दिसत नाही.
रोगराई कमी, फवारणी स्प्रे कमी लागतात.
कमी. स्प्रे पण कमी लागतात.
आता मा माझ्यासोबतचे जे प- कोथिंबीर आहे त्यांचे आज कमीत कमी सहा पंप, सहा स्प्रे झाले.
ओके. हां.
आपले चौदा, हा, चार स्प्रे झाले.
म्हणजे ह्या स्टेजला सहा स्प्रे झालेत आणि तुमचे म्हणजे दोन स्प्रेचं तुम्हाला बचत झालेली आहे.
त्या बचत.
ओके.
बचत झाल्याबद्दल मनुष्यबळ कमी लागलं.
बरं.
म्हणजे कसं आहे, तर फवारण्याचा खर्च बी कमी झाला.
हं, बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण कसं आहे, स्प्रे वाढला का मनुष्यबळ वाढलं, तुमचा खर्च वाढला.
बरोबर आहे, बरोबर.
धरून
आणि कसं आहे, तर क्वालिटी बी अशी राहते.
हं, हं, हं. मग ते आता कोथिंबीर जर बघितली तर एकदम फ्रेश आणि काळोखी.
फ्रेश आता हे काढलेलं आहे, आता किती वेळा तुम्ही बघा चमकदार.
हो हो, चमकदार दिसते.
आता हे खालची तर विषय सोडून द्या, आता हे उपशिलेलं याचं प- पूर्ण त्याचं अन्नद्रव्य घेणं बंद झालेलं, तरी पण याचं क्वालिटी बघा.
Okay okay.
त्याच्याला लसलसीतपणा, तेजपणा.
आता किती दिवस बाकी आहे या कोथिंबीरला?
आणि एक सात आठ दिवसात, आठ दिवसात प्लॉट तयार होतो.
सात आठ दिवसात पूर्ण तयार होत आहे. Okay okay. इतर जे शेतकरी असतील आपल्या गावातले, परिसरातले, त्यांना काय सांगसाल तुम्ही?
काय ज्यांनी आता लोकांचं जे जे गैरसमज आहे जैविक शेतीवर, अं, जे भर पडत नाही, अं, रासायनिक वापरल्याशिवाय कुठलाही प्लॉट सक्सेस होत नाही, त्याच्याकडे माणसाने थोडंफार लक्ष देऊन याच्यात बी केलं, जैविक केले तर काही फरक पडणार नाही.
हं, हं. हं, हं.
तो थोडं दोन दिवस लेट होतोय पण अं, रासायनिकपेक्षा तर भारी येतो.
हं, हं. हं. हो हो. म्हणजे एकूणच तुम्ही समाधानी आहे वापरून.
समाधान.
ओके, धन्यवाद सर. तुमचा शेवटी मोबाईल नंबर सांगा, इतर जे शेतकरी असतील त्यांना कॉन्टॅक्ट करायचा असेल.
त्र्याहत्तर पन्नास चोवीस छप्पन पंचेचाळीस.
ओके. त्र्याहत्तर पन्नास चोवीस.
चोवीस छप्पन पंचेचाळीस.
ओके ओके सर, धन्यवाद.